नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग आणि गूढ विषयावर बोलणार आहोत.
हो, विषय आहे सिद्धयोगी अभिषेक वैरागी आणि स्वामी समर्थांबद्दलचे त्यांचे अनुभव.
अगदी. त्यांनी सांगितलेले काही विलक्षण अनुभव आणि त्यातून अध्यात्माचे जे पैलू उलगडतात त्यावर आपण आज लक्ष देणार आहोत.
यासाठी आपण कॉस्मोस्टार मीडिया या यूट्यूब चॅनलवरचा त्यांचा एक संवाद ऐकलाय, बरोबर?
हो, त्याच चॅनलवरचा, ज्यात अभिषेक वैरागी स्वतः त्यांचे अनुभव सांगतात.
आपला उद्देश काय आहे आज?
हे अनुभव समजून घेणं.
हो, एकतर ते अनुभव समजून घेणं, मग सिद्धयोग म्हणजे नेमकं काय यावर थोडा प्रकाश टाकणं.
आणि मुख्य म्हणजे एका भक्ताचा आणि त्याच्या उपास्य दैवताचा संबंध कसा असू शकतो, म्हणजे किती अकल्पनीय असू शकतो हे बघणं.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया. वैरागी म्हणतात की ते स्वामींशी थेट बोलू शकतात. ही कल्पनाच किती म्हणजे विलक्षण आहे, नाही का?
नक्कीच.
आधी आपण अभिषेक वैरागींची थोडी ओळख करून घेऊ. त्यांचं शिक्षण पुण्यात झालंय आणि मग ते अध्यात्माकडे वळले. आणि त्यांनी आदिगुरु संप्रदाय स्थापन केला आहे.
पण ते स्वतःला सिद्धयोगी म्हणतात. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? अनेकांना वाटतं सिद्धयोगी म्हणजे ज्याच्याकडे सिद्धी आहेत.
बरोबर, म्हणजे हवेत उडणं किंवा असं काहीतरी. पण वैराग्यांच्या म्हणण्यानुसार सिद्धयोगी म्हणजे ज्याला आत्मिक तत्वाची ओळख झालीय.
आत्मिक तत्व म्हणजे?
कुंडलिनी शक्ती.
अगदी. ज्याला कुंडलिनी शक्तीची ओळख झालीये, जो त्या ऊर्जेच्या सान्निध्यात राहतो आणि महत्वाचं म्हणजे त्या आधारावर इतरांना मार्गदर्शन करतो.
अच्छा, म्हणजे ही फक्त वैयक्तिक साधना नाहीये तर?
नाही, इतरांना मार्गदर्शन करणं हा पण त्याचा एक भाग आहे. आणि ते मार्गदर्शन कीर्तनातून असेल, व्याख्यानातून असेल.
किंवा यज्ञातून सुद्धा?
हो, यज्ञयागातून सुद्धा. ते यज्ञाला फक्त कर्मकांड नाही मानत. त्यांच्या मते ती एक मोठी हीलिंग प्रक्रिया आहे.
हीलिंग?
म्हणजे कशी?
अग्निऊर्जा आणि मंत्रांची ध्वनी ऊर्जा या एकत्र येऊन सकारात्मक परिणाम साधतात असं त्यांचं म्हणणं आहे. तर थोडक्यात सिद्धयोगी म्हणजे आत्मिक ऊर्जेशी जोडलेला एक मार्गदर्शक.
हे इंटरेस्टिंग आहे. मग त्यांच्या या प्रवासाची सुरुवात ती कशी झाली? ते लहानपणीचे काही वेगळे अनुभव सांगतात ना?
हो, सांगतात की अगदी लहानपणी म्हणजे 3-4 वर्षांचे असताना एकटेच हसायचे किंवा शांत बसायचे.
आणि बोललेलं खरं व्हायचं.
हो, सहज बोलून गेलेल्या गोष्टी खऱ्या ठरायच्या. पण मग जसं ते म्हणतात, मोठे झाल्यावर इंद्रियांमध्ये अडकल्यावर हे अनुभव थांबले.
अच्छा, काही काळ थांबले. मग पुन्हा कधी सुरू झाले?
साधारण 6वी 8वीच्या दरम्यान. तेव्हा स्वप्नात भविष्यकालीन घटना दिसू लागल्या. अपघात, मृत्यू अशा गोष्टी.
बापरे. मग घरच्यांनी काय म्हटलं?
घरच्यांनी समजावलं, मग त्यांनी ते सांगणं बंद केलं. पण घटना मात्र घडायच्या. खरा टर्निंग पॉइंट आला तो 10वीत असताना.
तो कुंडलिनी जागृतीचा अनुभव, बरोबर?
अगदी. लेक्चर चालू होतं आणि पाठीच्या कण्यातून एक तीव्र ऊर्जा अशी वर खाली गेल्यासारखी वाटली.
आणि मग?
हातपाय जड झाले आणि एकदम त्रयस्थ भाव आला.
म्हणजे सगळं काही वेगळं, अलिप्त वाटायला लागलं.
त्यांना कळलं नाही काय होतंय ते?
नाही, ते गोंधळले, घाबरले आणि घरी निघून गेले. हा त्यांचा कुंडलिनी जागृतीचा पहिला आणि खूप तीव्र अनुभव होता.
आणि यामागे मागच्या जन्माचे संस्कार आहेत असंही ते म्हणतात.
हो, त्यांच्या मागच्या जन्मातल्या साधनेचं फळ मिळण्याचं वय होतं 16-17 आणि त्याच वयात इकडे कुंडलिनी जागृत झाली.
म्हणजे हा प्रवास एका जन्मापुरता नसतो.
बरोबर. कुंडलिनी जागृतीचे असे अनुभव म्हणजे शारीरिक संवेदना, मानसिक बदल, हे सुरुवातीला गोंधळवतात, पण ते महत्त्वाचे टप्पे आहेत.
हे तर झाले त्यांच्या आतल्या प्रवासाचे संकेत. पण मग स्वामी समर्थांशी प्रत्यक्ष भेटी, ते अनुभव तर खूपच नाट्यमय आहेत. पहिला अनुभव तो पेट्रोलवाला.
हो, तो पेट्रोल संपल्याचा प्रसंग. 12वीत होते ते. रात्री उशिरा डान्स क्लासमधून परत येत होते. गाडीत पेट्रोल संपलं.
अंधार, मोबाईल बंद, एकदम बिकट परिस्थिती.
तेव्हा त्यांनी स्वामींचा मंत्र म्हटला आणि मागून आवाज आला, "काय रे बाळा?"
एक उंच धिप्पाड व्यक्ती, चेहरा झाकलेला.
मदतीला आले, पेट्रोल दिलं. पण गंमत म्हणजे त्या व्यक्तीला गाडीवर मागे बसवलं तर गाडीला वजनच जाणवलं नाही.
काय सांगताय! आणि मग ते गायब झाले?
हो, अचानक अदृश्य झाले. ह्या अनुभवातून खूप गोष्टी कळतात. एकतर गरजेच्या वेळी दैवी मदत मिळते. दुसरं म्हणजे भौतिक नियमांच्या पलीकडचे अनुभव, वजन न जाणवणं, अदृश्य होणं.
आणि तिसरं म्हणजे त्या अनुभवाची तीव्रता. त्यांना 3 दिवस ताप आला होता नंतर.
अगदी. हा फक्त योगायोग नव्हता, एका शक्तिशाली ऊर्जेशी संपर्क आला होता तो.
म्हणजे कृपा पण आणि परीक्षा पण.
म्हणता येईल. श्रद्धेची आणि धैर्याची कसोटी होती ती. दुसरा अनुभव तर आणखीनच विलक्षण आहे, जिथे स्वामी थेट महादेवाच्या रूपात प्रकट झाले.
हो, 25 डिसेंबर 2011ची रात्र. घरात अचानक धूप, लोबान असा संमिश्र वास यायला लागला, धूर पसरला.
आणि समोर
समोर हातात अग्नीचा त्रिशूळ घेतलेले, जटाधारी, बलदंड असे साक्षात महादेव स्वरूप स्वामी उभे.
विचार करा, काय वाटलं असेल त्यांना?
ते प्रचंड घाबरले आणि त्यांनी स्वामींना अक्षरशः जायला सांगितलं.
आणि ते गेले सुद्धा. स्वामी हे दत्तात्रेयाचे अवतार आहेत ना, ज्यात ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही आहेत.
हो.
त्यामुळे त्यांचं असं रुद्ररूपात येणं हे त्यांच्या बहुरूपी स्वरूपाचं प्रतीक असू शकतं किंवा भक्ताच्या मार्गातले अडथळे दूर करण्याचं.
पण भीती वाटणं साहजिक आहे अशा वेळी.
नक्कीच. पण या दर्शनातून स्वामींनी त्यांच्या अस्तित्वाची आणि सामर्थ्याची एक वेगळीच प्रचिती दिली.
या थेट भेटीनंतर मग संवादाचा एक वेगळा टप्पा सुरू झाला, ज्याला ते परावाणी म्हणतात. म्हणजे काय नक्की?
परावाणीनंतर त्यांना घरात वेगवेगळे आवाज ऐकू यायला लागले. टाळ, चिपळ्या, मृदंग, शंख, वीणा, अनेक वाद्यांचे एकत्र नाद. ते थांबल्यावर एक गंभीर, प्रभावी आवाज आला, "क्यों पहचाना?"
आणि मग स्वामींशी त्यांचा थेट संवाद सुरू झाला.
परावाणी म्हणजे?
म्हणजे कसा संवाद असतो हा?
म्हणजे सामान्य बोलण्याच्या पलीकडचा सूक्ष्म संवाद, जो थेट अंतःकरणात स्फुरतो.
म्हणजे मनात विचार येण्यासारखा की कानात ऐकू येण्यासारखा?
ते त्यांनी नक्की नाही सांगितलंय, पण हा संवाद स्वामींच्या इच्छेवर अवलंबून असतो. विचारलं की लगेच उत्तर मिळेल असं नाही.
आणि उत्तरांचे अर्थ पण लगेच कळत नाहीत म्हणे.
बरोबर. स्वामींच्या उत्तरांचे अर्थ अनेक पदरी असतात, ते लगेच नाही कळत. वैरागी म्हणतात, स्वामींच्या कुठल्याच वाक्याचा अर्थ एक नसतो. घडलेलं, घडणारं आणि चालू असलेलं सगळं ते एका वाक्यात आणू शकतात.
त्यांनी स्वामींना त्यांच्या रूपाबद्दल विचारलं होतं, तुम्ही एवढे बारीक कसे? त्याचं उत्तर खूप मार्मिक आहे.
हो, स्वामी म्हणाले, "माना की तेरी नजर में काबिल नहीं है हम, कदरदान से पूछो जिन्हें हासिल नहीं है हम."
वा.
याचा अर्थ असा की ज्यांना सहज दर्शन मिळतं त्यांना कदाचित किंमत कळत नाही, पण जे तळमळतात त्यांच्यासाठी ते किती अनमोल आहे.
हा भक्ताच्या दृष्टिकोनावर आणि परमात्म्याच्या स्वरूपावरचा कटाक्ष आहे. अगदी. आणि तुम्ही कोण आहात या प्रश्नावर त्यांनी स्वतःचं सर्वसमावेशक रूप सांगितलं. तेच त्रिदेव, तेच गणपती, तेच नरसिंह सरस्वती. हा संवाद म्हणजे हळूहळू परमात्म्याच्या विराटत्वाची ओळख करून देणं आहे.
म्हणजे हा दैवी संवाद थेट प्रश्नोत्तरांसारखा नाहीये. तो काळानुसार उलगडणारा, अनेक अर्थ असलेला सूक्ष्म मार्गदर्शन आहे.
बरोबर.
स्वामींप्रमाणेच शंकर महाराजांचे अनुभव पण तसेच विलक्षण आहेत. पहिला अनुभव तर सूक्ष्मदेहाचा आहे.
हो, ते झोपेतून जागे झाले, म्हणजे सूक्ष्मदेहाने, आणि बघतात तर काय, शंकर महाराज भिंतीतून प्रकट झाले.
भिंतीतून?
हो. त्यांनी पाया पडल्यावर महाराजांनी पैशांचा बंडल देऊ केला, पण वैरागिणी नम्रपणे नाकारला. म्हणाले, तुम्ही आलात हेच खूप आहे.
आणि मग ते देवीच्या पायांचं दर्शन, ते काय होतं?
त्यांनी खाली पाहिलं तर देवीसारखे पाय दिसले आणि वर पाहिलं तर परत महाराज. ही एक प्रकारची परीक्षा होती.
परीक्षा कशाची?
महाराजांचं वाक्य आहे, मालक हवा का उपहार, मालक हवा का गिफ्ट? वैरागीने उपहार नाकारला, म्हणजे त्यांना मालक हवा होता, परमात्मा हवा होता.
अच्छा. आणि देवी रूपात दर्शन?
ते त्यांच्यातील शक्तितत्वाची अनुभूती असू शकते. आणि सूक्ष्म देहाचा अनुभव म्हणजे स्थूल शरीरापलीकडच्या अस्तित्वाची जाणीव. हा आध्यात्मिक प्रगतीचा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो.
आणि दुसरा अनुभव तर म्हणजे जीवावरच्या आजारपणातला आहे. डेंग्यू झाला होता त्यांना.
हो, अत्यवस्थ होते, प्लेटलेट्स खूप कमी झाल्या होत्या. तेव्हा शंकर महाराज प्रकट झाले.
आणि त्यांनी आधी शिव्या घातल्या.
हो, आधी शिव्या घातल्या, बोलले आणि मग मिठी मारली. म्हणाले, विसरलाय का मालकांनी पुढची कामं दिली आहेत?
आणि त्या मिठेनंतर ते बरे झाले.
हो, प्रचंड घाम आला, ताप उतरला आणि प्लेटलेट्स नॉर्मल झाल्या, तेही कोणत्याही औषधांशिवाय.
आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे असलेल्या इतरांना पण पांढरा प्रकाश आणि महाराजांची आकृती दिसली होती.
गुरूंचं असं शिव्या घालणं किंवा मारणं हे सुद्धा कृपेचं लक्षण मानलं जातं असं वैरागी म्हणतात.
अगदी, कारण त्यातून भक्ताचे दोष किंवा पाप नष्ट होतात अशी श्रद्धा आहे. याच संदर्भात गोंदवलेकर महाराजांचा स्वप्नातला उपदेश महत्वाचा आहे.
कोणता उपदेश?
सद्गुरू सांगतो ते करावे, सद्गुरू करतो ते करू नये.
अच्छा, कारण सद्गुरूची पात्रता वेगळी असते.
बरोबर. आपण त्याचं अनुकरण नाही करू शकत. हे गुरु शिष्य नात्यातल्या मर्यादा आणि जबाबदारी स्पष्ट करतं.
या अनुभवांमध्ये सिद्धींचा पण उल्लेख येतो. वैरागींना वाचा सिद्धी मिळाली होती, म्हणजे बोललेलं खरं होण्याची शक्ती.
हो, पण सुरुवातीला ते सहानुभूतीपोटी कोणालाही मदत करण्यासाठी तिचा वापर करायचे.
मग काय झालं?
स्वामींनी नंतर ती शक्ती काढून घेतली आणि फक्त त्यांच्या म्हणजे स्वामींच्या इच्छेनुसारच ती कार्य करेल असं केलं.
असं का?
वैरागी म्हणतात, ते चांगलंच झालं, कारण लोकांना त्याची किंमत नव्हती आणि त्याचा योग्य वापरही होत नव्हता.
यातून धडा मिळतो की सिद्धी या वैयक्तिक फायद्यासाठी नाहीत.
अगदी. त्या परमात्म्याच्या योजनेचा भाग म्हणून योग्य वेळी आणि योग्य कारणासाठी वापरायचे असतात. इदम न मम, हे माझे नाही, ही भावना महत्वाची आहे.
सिद्धी मिळवणं एक वेळ सोपं असेल, पण ती सांभाळणं आणि योग्य वापर करणं जास्त कठीण आहे.
बरोबर. याच संदर्भातला अजून एक अनुभव आहे त्यांचा. रागाच्या भरात त्यांनी स्वामींनी दिलेल्या वस्तू फोटोसमोर फेकल्या होत्या.
हो, आणि तेव्हा फोटोतून अश्रू आले होते.
हे खूप महत्वाचं आहे. हे दाखवतं की देवत्व हे सजीव आहे. देव म्हणजे फक्त मूर्ती किंवा फोटो नाही, तर ती एक चैतन्यमय शक्ती आहे. आपल्या भावनांचा, कर्माचा तिच्यावर परिणाम होतो.
त्या अश्रूंमधून स्वामींनी कदाचित त्यांच्या कृतीची जाणीव करून दिली असेल.
असू शकतं. भक्तीमध्ये राग, प्रेम, रुसवा सगळं चालतं, पण त्यातूनही काहीतरी शिकायला मिळतं.
आता आपण एका वेगळ्या मुद्द्यावर बोलूया. आपण सहसा श्री स्वामी समर्थ किंवा स्वामी ओम असं ऐकतो, पण वैरागी आणि त्यांचे अनुयायी स्वामी शरणम असं म्हणतात. याचा काय विशेष अर्थ आहे?
यासाठी ते श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतातला एक संदर्भ देतात. शंकर भट्ट नावाच्या ब्राह्मणाची कथा.
अच्छा, काय झालं होतं त्यात?
एका अत्यंत कठीण प्रसंगात जेव्हा त्यांना खूप मारहाण होत होती, तेव्हा त्यांच्या तोंडातून एकदम उत्स्फूर्तपणे हे श्री गुरु शरणम, स्वामी शरणम हे शब्द बाहेर पडले.
आणि मग?
मग चमत्कार झाला. मारणाऱ्यांनाच उलट त्रास व्हायला लागला.
म्हणजे स्वामी शरणम म्हणजे हे स्वामी, मी तुला शरण आलो आहे.
अगदी. ही शरणागतीची भावना आहे, संपूर्ण समर्पणाची. आता माझं काही नाही, सगळं तुझंच, हा भाव आहे त्यात. म्हणून ते हा मंत्र वापरतात.
पण याचा अर्थ श्री स्वामी समर्थ किंवा स्वामी ओम हे जप कमी महत्वाचे आहेत असा नाही, बरोबर?
नाही, अजिबात नाही. ते स्वतः स्पष्ट करतात की ते जपही तितकेच प्रभावी आहेत. यात तुलना नाही. ही फक्त त्यांच्या संप्रदायातील पद्धत आहे.
ठीक आहे. आता एका थोडा वेगळा पण अनेकदा चर्चेत येणाऱ्या मुद्द्याकडे वळूया. काही देवतांना किंवा सिद्धांना मद्य किंवा सिगारेट, चिलीम अर्पण करण्याची प्रथा दिसते, जसं काळभैरव किंवा शंकर महाराजांना. याबद्दल वैरागी काय म्हणतात?
हो, हा महत्वाचा प्रश्न आहे. वैरागी स्पष्ट सांगतात की सामान्य माणसाने महादेवाचं किंवा शंकर महाराजांसारख्या सिद्धांचं अनुकरण करायचा प्रयत्न करणं चुकीचं आहे.
कारण आपली पात्रता नाही.
बरोबर. आपली आणि त्यांची पात्रता यात खूप फरक आहे. महादेवाने विष पिलं, आपण नाही पिऊ शकत.
मग ते स्वतः ह्या वस्तू का वापरायचे किंवा का स्वीकारायचे?
वैरागींच्या मते ते हे स्वतःच्या उपभोगासाठी करत नव्हते.
मग कशासाठी?
तर भक्तांमधली किंवा वातावरणातली नकारात्मक ऊर्जा, दोष किंवा पाप शोषून घेण्यासाठी ते याचा वापर करत असत. हे त्यांच्या नाडीविज्ञानाच्या ज्ञानावर आधारित होतं.
नाडी विज्ञान म्हणजे?
म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या ऊर्जेनुसार, ऑरानुसार कधी सूर्यनाडी उजवी तर कधी चंद्रनाडी डावी कार्यरत करायची हे त्यांना कळत असे आणि त्यानुसार ते या वस्तूंचा वापर करायचे.
उदाहरणार्थ सिगारेट किंवा चिली.
त्यात अग्नितत्व आहे, जे सूर्यनाडीशी संबंधित आहे. त्याचा वापर विशिष्ट प्रकारची नकारात्मकता शोषायला होऊ शकतो. मद्यपानाचा संबंध वेगळ्या शुद्धीकरण प्रक्रियेशी असू शकतो. थोडक्यात, ते आपल्यातलं विष स्वतःकडे घेत होते.
यासाठी ते महाभारतातलं उदाहरण देतात ना, कृष्णाच्या रथाचं?
हो. युद्धानंतर कृष्णाने अर्जुनाला आधी उतरायला सांगितलं. अर्जुन उतरल्यावर कृष्ण उतरला आणि रथ जळून खाक झाला.
का?
कारण युद्धात रथावर सोडलेली अनेक सूक्ष्म अस्त्र कृष्णाने स्वतःच्या सामर्थ्याने रोखून धरली होती. सद्गुरूही असंच भक्तांचं प्रारब्ध सुलभ करतात, स्वतःवर काही भार घेऊन.
म्हणजे या वस्तू अर्पण करताना भाव महत्वाचा आहे, वस्तू नाही.
अगदी बरोबर. भाव असा हवा की हे देवागुरु, माझ्यातले अहंकार, वासना, क्रोध हे जे दुर्गुण आहेत ते मी या रूपाने तुम्हाला अर्पण करतोय, त्यांचा नाश करा. ती वस्तू त्यांना हवीय म्हणून नाही, तर आपल्यातल्या दोषांचं समर्पण म्हणून. हा त्यामागचा मूळ उद्देश आहे असं वैरागी म्हणतात.
तर आजच्या या चर्चेतून आपण अभिषेक वैरागींच्या अनुभवांच्या माध्यमातून अध्यात्माचे अनेक पैलू पाहिले.
हो, कुंडलिनी जागृतीचे संकेत, स्वामी समर्थ आणि शंकर महाराजांशी प्रत्यक्ष आणि सूक्ष्म संवाद, दैवी परीक्षा आणि कृपा.
सिद्धींचा योग्य वापर कसा करायचा आणि काही प्रथांमागचा वेगळा अर्थ काय असू शकतो हे पण समजून घेतलं.
हे सगळे अनुभव आपल्याला काय सांगतात? ते एका अशा अस्तित्वाकडे निर्देश करतात जे आपल्या सामान्य तर्काच्या, आपल्या इंद्रियांच्या पलीकडचं आहे.
हा एक अत्यंत वैयक्तिक, गूढ आणि जिवंत असा संबंध आहे जो भक्त आणि परमात्म्यामध्ये असू शकतो.
बरोबर.
आणि हे सगळं ऐकताना एक विचार येतो मनात.
वैरागींना आलेले अनुभव खूप नाट्यमय आहेत, प्रत्यक्ष भेटींचे आहेत. पण प्रत्येकालाच असे अनुभव येतील असं नाही.
नाही, शक्य नाही.
मग आपल्यासारख्या सामान्य साधकांनी किंवा ज्यांना आवड आहे त्यांनी काय करावं?
हाच खरा कळीचा मुद्दा आहे, नाही का? म्हणजे या मोठ्या नाट्यमय अनुभवांच्या पलीकडे जाऊन आपल्या रोजच्या आयुष्यात, म्हणजे अगदी साध्या साध्या गोष्टींमधून मिळणारे सूक्ष्म संकेत कसे ओळखायचे?
किंवा अंतःप्रेरणेतून मिळणारं मार्गदर्शन ते कसं समजून घ्यायचं?
हो, ती जागरूकता कशी वाढवता येईल, कशी विकसित करता येईल, हा विचार प्रत्येकाने करायला हवा.
कदाचित उत्तर अगदी साध्या रोजच्या निरीक्षणात आणि सजगतेत असेल.
असू शकतं, नक्कीच असू शकतं. त्यावर विचार करायला हरकत नाही.